तर आपल्या घरी राधा आली आहे की कृष्णा?
गाईज, इकडे माझी खीर झालेली आहे. माझ्या लाटायचं चालू एका साईडला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आत्ता इशू गेली स्कूल आणि म्हणजे ती 8 वाजता स्कूलला गेली, आता 8:30 झालेले आहेत. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता स्वयंपाक म्हणजे आधी बाकीचं आवरून घेते, कपडे वगैरे, मग स्वयंपाकाला सुरुवात करू. तर आज खीर, कानोले आणि वड्याची भाजी बनवायची आहे. आणि खीर आहे तर शेवयांची खीर बनवता, यांची खीर बनवता. तर आता तो स्वयंपाक करेल, आधी पटकन आवरून घेते, तर म्हटलं ब्लॉग पण स्टार्ट करते. आणि आपले ब्लॉग एवढ्या दिवसापासून का बंद होते, परत जयूची डिलिव्हरी झाली की नाही, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आधी स्वयंपाक वगैरे करून घेते, मग तुमच्यासोबत बोलेल आणि सगळं सगळं शेअर करेल. एवढ्या दिवसापासून ब्लॉग का येत नव्हते. तर आपल्या घरी राधा आली आहे की कृष्णा, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी पण सांगण्यासाठी खूप एक्सायटेड आहेत. तर जे आपलं बाळ आहे ते 2 महिन्याचं कम झालेलं आहे, ते तुमच्यासोबत मी सगळं शेअर करेल. काय झालं होतं, कसं झालं होतं, ते सगळं शेअर करेलच. फक्त हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मी शेवटी सांगेल, आधी स्वयंपाक करते, आवरते, मग निवांत तुमच्यासोबत बोलेल. तर आता पटकन स्वयंपाक करून घेऊ, मग बोलेल तुमच्यासोबत.
पूजा पण झालेली आहे सकाळची.
पूजा पण झाली आणि नागदेवताची पण पूजा झाली. दूध वगैरे आई देऊन आल्या, पूजा पण करून आल्या. तर आता आवरू बाकीचं. आणि म्हणजे 8-10 दिवसापासून खूपच पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस पण तेवढाच येतो आहे. फक्त परवा थोडंसं ऊन होतं. आणि आपल्या इथं आहे तर म्हणजे आमच्या इथं आहे तर कानबाईचा कार्यक्रम आहे, रोट म्हणतात, तर रोट आहे. तर उद्या परवा सॉरी रविवारी कानबाई बसतील आणि सोमवारी कानबाई उठतील. तर रोटचा कार्यक्रम आहे, त्यासाठी पूर्ण पूर्ण साफसफाई चालू होते 8-10 दिवसापासून. सगळं आवरून झालेलं आहे, फक्त आता कपड्यांना प्रेस वगैरे करायची बाकी, बाकीचं सगळं आवरून झालं. थोडी फ्री होऊन गेली. आणि उद्या म्हणजे आज आहे 9 तारीख, उद्या 10 तारीख आहे. तर उद्या आई जयूला घ्यायला जाणार आहेत, कारण कानबाईचा कार्यक्रम आहेत म्हणून.
खीरसाठी शेवया टाकून दिले आणि 2 ग्लास पाणी, म्हणजे ते शेवया आहेत तर छान छान अशा शिजून जातील. नंतर त्याच्यात पुढची रेसिपी म्हणजे दूध वगैरे टाकेल. शेवया जेव्हा शिजताना तेव्हा हे पाणी असतं ते पूर्ण कमी होऊन जातं, म्हणजे फक्त शेवयाच राहतात. नंतर आपण पूर्ण पाणी कमी झालं का मग दूध वगैरे टाकायचं असतं.
अजून थोडासा टाईम आहे ते पाणी वगैरे कमी व्हायला. आणि सकाळी छान असं वातावरण होतं, परत आता परत पाऊस चालू झाला आणि थोडंसं आता कमी व्हायला पाहिजे पाऊस, कारण कार्यक्रम पण आहे, कार्यक्रमासाठी पुरणपोळ्या कराव्या लागतात. रविवारी राहील पुरणपोळीचा स्वयंपाक आणि असा पाऊस जर राहिला तर पुरणपोळ्याच होणार नाही.
बघा वातावरण पूर्ण पावसाचं आहे. कपडे तर बाहेर वाळत टाकले होते, आता परत आवरावे लागतील ते. बघू शकता तुम्ही वातावरण.
पाऊस जास्त आला म्हणजे लाईटचा पण प्रॉब्लेम असतो, गावाकडे खूप प्रॉब्लेम असतो हा लाईटचा. मग आता पटकन स्वयंपाक करते, कारण लाईट वगैरे जाते का काय अजून पटकन करून घेते. म्हणजे वड्याची भाजी झालेली आहे, आता खीर करते. खीर झाली की मग कानोले करायला लागेल, मग झाला स्वयंपाक आणि बाकी सगळं आवरून झालेलं आहे. आता वाजलेत 9, तर आता पटापट स्वयंपाक करते. काही इकडे माझी खीर झालेली आहे आणि थोडंसं अंधार येतं म्हणून टॉर्च लावून दाखवते. तर हे बघा, एकदम छान अशी खीर रेडी होऊन झालेली आहे. याच्यात दूध, विलायची, ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. आणि इकडे आहे तर कानोले शिजत आहे वाफेत, तुम्हाला लगेच दाखवते मी. हे बघा, गरम खूप आहे. साठी खीर वगैरे काढून झालेली आहे, वरून तूप टाकलेलं आहे. इकडे वड्याची भाजी पण काढून झालेली आहे. वड्याची भाजी, खीर आणि त्यांच्या टिफिनसाठी इकडे कानोले पण रेडी झालेले आहेत. ते थोडेसे गार होत आहे, गरम आहेत, गरम गरम टिफिनमध्ये टाकायचे नाहीत म्हणून गार झाली की लगेच टिफिन पॅक करेल. आणि एकदम तुम्हाला मोकळं करून दाखवते. हे बघा किती छान शिजून झालेलं आहे. हे बघा एकदम छान असं मोकळं होतं आणि छान असे गार पण होत आहे. म्हणजे लाटायचं चालू एका साईडला, तोपर्यंत ते शिजतं तोपर्यंत लगेच दुसरी लाटून ठेवते, कारण एका ह्याच्यात 12 जातात म्हणून 12च्या वरती लाटून घेते पटापट. आणि आईने थोडीशी हेल्प केली, आई तेव्हा बाहेर गेल्या होत्या आणि पाऊस पण चालू आहे अजून, लाईट पण परत ये जा करते, तेव्हा म्हणून आता पटकन यांच्या टिफिनसाठी करून घेतलं. तर हे होतं एक झालेलं आहे, यांचा टिफिन पॅक करते आता. चला लाटून घेते पटापट. इकडे कानोले पॅक करून झाली, इकडे वड्याची भाजी आणि खीर थोडीशी गरम आहे अजून म्हणून झाकून ठेवलेली आहे, कारण ती गार झाली तर पॅक करेल. चला झालं काही सगळं आवरून, किचन पण क्लीन वगैरे करून झाला, भांडी एवढी भांडी घासून पण झाली, सगळं आवरून झालं. सगळं आवरून झालं माझं जेवण बाकी, आईचं झालं, दादांचं जेवण झालं, कारण सकाळी नाश्ता झाला होता आणि कानोले वगैरे लाटून झाले. तर एवढे एवढं <laughs> लाटत बसायचे, एवढे कानोले असता तर खूप वेळ लागला. आत्ता 11:30 झाले, सगळं आवरून झालं, आता फ्री झाली, 5 मिनटं रिलॅक्स होते, मग जेवण वगैरे करेल. आणि पाऊस पण आता थोडं बंद झालेला आहे आणि लाईट पण परत परत येत काही करत नाही, आता आहे लाईट अजून. आणि जेवण झालं की मी तुम्हाला सांगेलच पुढचं, जे तुम्हाला मी ब्लॉगच्या सुरुवातीला सांगितलं होतं ते सगळंच तुमच्यासोबत मी शेअर करेल की आपल्या घरी राधा आलेली आहे की कृष्णा, आणि एवढ्या दिवसापासून ब्लॉग का बंद होतं सगळं तुम्हाला सांगेलच. चला काही इकडे इशू मॅडम पण आलेली आहे आत्ता, म्हणजेच हाय कर.
हॅलो.
तर आता 4:30 झाले, तिला येऊन आता 1.5 तास झाला. त्याच्यात तिने जेवण केलं, परत TV बघितली, थोडासा मोबाईल बघितला आणि आता शूट करतोय. तर दिवसभर आज पाऊस चालू होता. तिकडे होता तुझ्या स्कूलमध्ये होता?
खूप होता.
होता?
मग खूप छान.
तुला खीर आवडली? तांदळाची खीर चांगली का शेवयांची खीर चांगली?
शेवयांची.
शेवयांची खीर खरंच खूप टेस्टी लागते आणि ती नागपंचमीच्या दिवशी सजा करून केली जाते, असं मध्ये होत नाही. आणि मला काही ती लागून गेलं, ब्लड येते बघ बाहेर,
हे खरं लागलं.
ते इशूमुळेच लागलेलं आहे.
मी काय केलं?
तर आता स्वयंपाकाची वेळ होऊन जाईल. नंतर मी ब्लॉग शूट केला आणि कारण असं होतं पाऊस पण खूप चालू होता, तर म्हटलं इशू आली की तेव्हा शूट करेल. तर आणि आपले ब्लॉग खूप दिवसापासून बंद झाले होते. तर जयूची डिलिव्हरी झालेली आहे 12 जूनला तिची डिलिव्हरी झाली. आणि काय झालं इशू आपल्या घरी, राधा की कृष्ण?
राधा.
तर आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे. तर 12 तारखेला म्हणजे 12 जूनला, आता या 12 तारखेला ती कंप्लीट 2 महिन्याची होईल. आणि हा कार्यक्रम जो आहे कानबाईंचा तो 12 तारखेला जे त्या दिवशी दिला म्हणजे 10 तारखेला ती उद्या घ्यायला जात आहे आई. आणि ती इकडे येईल तेव्हा 2 महिन्याची कंप्लीट होऊन जाईल. आणि आता आत्तापर्यंत तिचा फेस पण तुमच्यासोबत फेस पण रिव्हील करेल आणि तिच्या आत्तापर्यंत जेवढे फोटो व्हिडिओ आहेत ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि झालं
आणि पप्पा ते डेकोरेशनचे वस्तू आणतील ते बी दाखव.
हां ओके. आणि उद्या welcome करायचं आणि ते पण छान करायचं आहे, त्यासाठी इशू उद्या स्कूलला. आणि असं पण सॅटरडे उद्या आणि पाऊस पण चालू आहे. ती म्हटली की मी उद्या थांबेल असं, म्हणजे ती घ्यायला जाणार होती, तर घ्यायला न जाता ती माझ्याजवळ थांबणार आहे आणि सगळं डेकोरेशन करू लागणार आहे, कारण मी पण एकटी राहील, आई आणि दादा जाणार आहेत घ्यायला. मी तुमच्यासोबत मी शेअर करणार होती, मग माझी नकल करते. तर इकडे इशू आईंचा मोबाईल पकडून नकल करते.
इथे इशू आहे.
इशू बस आता शूट करून
इशू बघ शूट करते.
झालं झालं का?
झालं झालं का?
मग आता हाच टाइमपास करायचा का पुढे बोलू, त्यांना पूर्ण सांगू
कर.
काय
सुरू कर.
करू ना पक्का?
हां.
हां. तर जयूची डिलिव्हरी झाली 12 तारखेला आणि तिकडेच थांबली मी. तिची 5वी वगैरे झाली, सगळे मी व्हिडिओ वगैरे घेतलेले आहे, ते सगळे तुमच्यावर मी शेअर करेल तसं. आणि ते झालं 12 तारखेला डिलिव्हरी झाली आणि 26 जूनला बाबा वारले माझे, म्हणजे माझे आजोबा. तर ती आजारी होती, मग ती जयू तिकडेच होती प्रतापपूरला. डिलिव्हरीनंतर 4 दिवस ती हॉस्पिटलमध्ये थांबली आणि घरी आली. छान असं welcome पण केलेलं आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत मी शेअर करेल. हळूहळू आता सगळे व्हिडिओ शेअर करेल. काही बाबांचं 26 जूनला असं झालं ना, तर बाबा 2-3 दिवसा म्हणजे 10 दिवसापासून आजारीच होते. जयूची डिलिव्हरी झाली ना 10 दिवसापासून नाही, सॉरी, हां, जयूची डिलिव्हरी झाली 12 तारखेला आणि 13 तारखेला ते पडले. पडल्यानंतर डॉक्टरांकडे घेऊन गेले, तर ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी. मग त्यांचं ऑपरेशन केलं पायाचं, कारण पायाला तडा वगैरे गेला होता. आणि ऑपरेशन करून घरी आले आणि बस 8 दिवस घरी व्यवस्थित राहिले ना, जेवण केलं ना काही केलं. तर 8व्या दिवशी बाबांचं असं झालं, वारले बाबा.
तर त्यानंतर मग तिकडेच थांबले थोडा दिवस आता आणि म्हणून बाकीचं पण काही एवढं शूट केलं नाही. आणि एक महिना झाला, म्हणजे आता ह्या 26 तारखेला 2 महिने होऊन जातील बाबांना पण. काही जयू ला डिलिव्हरी होऊन 15 दिवस झाले होते, तेवढ्यात बाबांचं असं झालं, म्हणून बाकीचं काही शूट करू शकली नाही. तर आता म्हटलं ही न्यूज तरी तुमच्यासोबत मी शेअर करते की आपल्या घरी लक्ष्मी आली आहे की कृष्णा. तर लक्ष्मी आलेली आहे आणि खूप क्यूट आहे आणि तिचं नाव आहे तर तुम्हाला इशू सांगेल. काय नाव आहे इशू?
नायरा.
म्हणजे तिचं नाव आहे घरी दुर्वा आणि शाळेत आहे मिशिता. तर मिशिता आणि दुर्वा आहेत आणि मी आणि इशू तिला प्रेमात बोलतो नायरा. म्हणजे मी इशू आम्ही दोघं जण प्रेमात तिला नायरा बोलतो, बाकी सगळे घरी दुर्वा बोलतो. आणि घरी स्कूलमध्ये तिचं मिशिता आहे, तर मिशिता आणि दुर्वा आणि घरी सगळ्यांना बोलता येईल असं दुर्वा. दुर्वाला इशूला आवडलं का नाही आवडलं? हां हो. सगळेच म्हणून आपले एवढ्या दिवसापासून ब्लॉग येत नव्हते. तर उद्या जयू आणि आपली नायरा येते, तर त्यांचं छान असं welcome पण करायचं आहे. आणि ते डेकोरेशनपासून तर welcome करते तोपर्यंत सगळं तुमच्यावर मी शेअर करेन. उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. आणि आम्ही प्रतापपूरला welcome कसं केलं होतं ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. म्हणजे सगळे A to Z आता सगळे हळूहळू व्हिडिओ तुमच्यासोबत मी तो शेअर करायचा प्रयत्न करेलच. आणि मी पहिल्यापासून सगळे व्हिडिओ शूट केलेले आहेत तिचे, कारण मला नंतर असं पण अपलोड करायचे होते, आत्ता नाही तर नंतर करू बुवा असं म्हणून सगळे शूट करून घेतले होते. आणि आता इशू खेळते, मला पण स्वयंपाक करायचा आहे. तर उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर I hope तर मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.